श्रावणात या 5 राशींवर बरसणार बाबा भोलेनाथांची कृपा, येणार पैसाच पैसा, होणार गडगंज श्रीमंत. हिंदू धर्मशास्त्रानुसार श्रावण हा अत्यंत पवित्र महिना मानला जातो, कारण या महिन्यात अनेक सण उत्सव साजरे केले जातात, तसेच भगवान शंकराची आराधना केली जाते. श्रावण महिना हा भगवान शंकराचा महिना मानला जातो. या दरम्यान प्रत्येक श्रावणी सोमवारचं विशेष महत्त्व आहे. यंदा 25 जुलै 2025 पासून श्रावण महिन्याला सुरुवात होणार आहे. त्यानुसार श्रावणात कोणत्या राशींवर भगवान शंकराची कृपा असणार आहे ते जाणून घेऊया. त्या अगोदर आजचा हा स्वामी संदेश पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, तुमचं सहकार्य हे मला नवीन नवीन व्हिडिओ बनवायला प्रेरित करते, त्यामुळे तुम्ही मला जास्तीत जास्त सहकार्य करा आणि सबस्क्राईब केले असेल तर व्हिडिओला शेअर नक्की करा आणि कॉमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. तर पहिली भाग्यवान राशी आहे मित्रांनो वृषभ रास. वृषभ राशीच्या लोकांसाठी श्रावण महिना फार शुभकारक ठरणार आहे. या राशीच्या लोकांवर बाबा भोलेनाथांची विशेष कृपा असणार आहे. तसेच या काळात तुमची अनेक रखडलेली कामे तुम्हाला पूर्ण करता येतील. तसेच तुमची आर्थिक स्थिती चांगली असेल. तुम्ही केलेल्या गुंतवणुकीतून तुम्हाला चांगला लाभ मिळेल. नोकरदार वर्गातील लोकांना लवकरच प्रमोशन मिळण्याची शक्यता आहे. तुमच्या चंद्र राशीपासून केतूच्या चौथ्या भावात असण्याच्या कारणाने ज्या प्रकारे कुठल्याही भाजीत फोडणी न दिल्यास भाजी चविष्ट लागत नाही, त्याचप्रकारे कधीकधी थोडेसे दुःखही तुमच्या जीवनात सकारात्मकता आणण्यात खूप महत्त्वाची भूमिका बजावते. कारण जर आपल्या जीवनात दुःख नसेल तर शक्यता आपल्याला सुखाची किंमत आणि त्याचा खरा आनंद घेऊ शकणार नाही. म्हणून दुःख आल्याने या सप्ताहात स्वतःला शांत ठेवून जितके शक्य असेल स्वतःला निरोगी ठेवण्याचा प्रयत्न करा. या पूर्ण सप्ताहात तुम्हाला आपल्या जमा खर्चाचे संचय करून ते खर्च टाळले पाहिजे, कारण शक्यता आहे की यावेळी तुम्हाला काही मोठा नफा होईल आणि त्या बाबतीत तुमचे घरातील सदस्य भविष्यात तुमच्याशी बोलता बोलता आपला बँक बॅलन्स विचारू शकतात. अशात जर त्यांना तेव्हा हे माहिती होते की तुम्ही नफ्याचा अधिक हिस्सा खर्च केला आहे तर या कारणाने तुम्हाला त्यांच्याकडून रागावणेही भेटू शकते. सोबतच तुम्हाला त्यांच्यासमोर अपमानास्पद ही वाटेल. या सप्ताहात घरात कोणी लहान मुलांचे आगमन होण्याने आनंद होण्याने कुटुंबात शांततेचे वातावरण सुनिश्चित करेल. यामुळे कुटुंबातील सदस्यांमध्ये काही बांधिलकीमध्ये वृद्धी होईल. म्हणून सप्ताहाच्या शेवटी घरच्यांबाबत सोबत याचा आनंद अनुभवताना कुठे पिकनिकसाठी जाण्याचा प्लॅन करा. या सप्ताहात तुम्हाला करिअरमध्ये पुढे जाण्यासाठी आपल्या गुरु आणि मोठ्या व्यक्तींचे संरक्षक प्राप्त होणार नाही, तर शंका आहे की तुमचा त्यांच्यासोबत विचारांचा मतभेद उत्पन्न होऊ शकतो. यामुळे तुम्हाला या सप्ताहात बरीच चिंता होऊ शकते. यावेळी ते विद्यार्थी जे काही इंटर्नशिपसाठी आवेदन करत आहे त्यांच्यासाठी ही वेळ शुभ राहील. तथापि यासाठी तुम्हालाही काळजी घ्यावी लागेल की आधीपासून आपले कागदपत्र एकत्र करून घ्या आणि त्यानंतरच कुठल्याही गोष्टीसाठी आवेदन करा. आजच्या दिवशी तुम्ही आराम करू शकाल. शरीराने तेलाने मसाज करून तुमचे स्नायू मोकळे करा. आज तुमच्या आईवडिलांपैकी कुणी धन बचत करण्यासाठी लेक्चर देऊ शकतात. तुम्हाला त्यांच्या गोष्टी व्यवस्थित ऐकण्याची आवश्यकता आहे अथवा येणाऱ्या काळात तुम्हाला समस्यांचा सामना करावा लागू शकतो. आपल्या उदार वागण्याचा फायदा मुलांना घेऊ देऊ नका. आजचा दिवस आणि खुशीने परिपूर्ण अशा संदेशांनी भरलेला आहे. आजचा दिवस उच्च कामगिरीचा आणि उच्च वर्तुळात वावरण्याचा आहे. तुमचा रिकामा वेळ आज कुठल्या गरज नसलेल्या कामात खराब होऊ शकतो. आजचा दिवस तुमच्या वैवाहिक आयुष्यातील एक उत्तम दिवस असेल. भाग्यांक आहे मित्रांनो 3. भाग्यरंग आहे केशरी आणि पिवळा. आणि या राशीसाठी उपाय आहे सोन्याची चैन जी पोटापर्यंत स्पर्श करते ती घातल्याने आरोग्यासाठी चांगले आहे.
यानंतरची रास आहे मित्रांनो मिथुन रास. मिथुन राशीसाठी श्रावण महिना आनंदाचा, उत्साहाचा आणि भरभराटीचा असणार आहे. या दरम्यान तुमच्यासाठी अनेक नवीन संधी निर्माण होतील. तसेच तुमची आर्थिकदृष्ट्या प्रगती झालेली दिसेल. कुटुंबात आनंदी वातावरण पाहायला मिळेल. तसेच धार्मिक कार्यात तुमचं मन रमेल. मनात सकारात्मकता जाणवेल. तसेच समाजात तुमचा मान सन्मान वाढलेला दिसेल. तुमच्या चंद्र राशीपासून राहूच्या नवव्या भावात असण्याच्या कारणाने या सप्ताहात कुटुंबातील कुणी सदस्यांची तब्येत बिघडू शकते अशी वार्ता मिळू शकते. यामुळे तुम्हालाही मानसिक तणाव होऊ शकतो. जर तुम्ही व्यापार करत असाल तर व्यावसायिकांना या सप्ताहात मोठ्या आर्थिक हानी होण्याची शक्यता आहे. म्हणून तुम्हाला अशा व्यक्तींवर विश्वास ठेवला नाही पाहिजे ज्याने अतीतमध्ये तुम्हाला अधिक धोका दिला असेल. सोबतच जितके शक्य असेल आपल्या धनाच्या देवाणघेवाणीला घेऊन आधीपेक्षा अधिक सतर्कता ठेवा. या आठवड्यात कुटुंबात आपल्याला आपल्या भावंडांचा आधार मिळणार नाही. यामुळे आपल्याला अनेक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात अडचण येऊ शकते. अशा परिस्थितीत त्यांच्याशी असलेले नाते सुधारण्यासाठी आपण सतत प्रयत्न करणे आपल्यासाठी चांगले राहील. यानंतरची रास आहे मित्रांनो कन्या रास. कन्या राशीसाठी श्रावण महिना फार शुभ असणार आहे. या काळात ग्रहांची शुभ दृष्टी तुमच्यावर असणार आहे. तसेच तुमच्या जीवनात स्थिरता टिकून राहील. परदेशात जाण्याची संधी निर्माण होईल. तसेच तुम्ही काही महत्त्वाचे निर्णय घेऊ शकाल. तुमच्या कामाची प्रशंसा केली जाईल. वैवाहिक जीवन आनंदी राहील. तुमच्या चंद्र राशीपासून शनीच्या सातव्या भावात होण्याने जर तुमची तब्येत खराब असेल तर तुम्हाला या सप्ताहात अशा गोष्टींवर काम करण्याची आवश्यकता असेल ज्यामुळे तुमच्या आरोग्यात सुधार होऊ शकेल. म्हणून स्वतःला उत्तम ठेवण्यासाठी आपल्या खराब सवयींमध्ये सुधार आणा आणि उत्तम खानपान करून स्वतःला अधिक मसाल्याच्या भोजनापासून दूर ठेवा.
या सप्ताहात घरात कोणी पाहुण्यांचे आगमन होऊ शकते आणि ते तुमच्यासाठी चिंतेचे कारण असेल, कारण त्यांची खातिरदारी बराच खर्च करवू शकते. यामुळे भविष्यात तुम्हाला आर्थिक तंगीचा सामना करावा लागेल. या आठवड्यात आपणास आपल्या जीवनात काही चांगली बातमी मिळेल, जेणेकरून आपण मित्रांसह मजा किंवा पार्टी करताना आपला आनंद साजरा कराल. परंतु या दरम्यान दारू पिणे आणि घरी येणे यामुळे कुटुंबातील सदस्यांना त्रास होऊ शकतो. म्हणून मजा करण्याच्या चक्करमुळे घरी आपली प्रतिमा खराब होऊ देऊ नका आणि कुटुंबात लाज वाटेल असे काहीही करू नका. या सप्ताहात तुमचे मन आपल्या कार्यातून वेगळे आपल्या सुखसुविधांच्या पुरती हेतू अधिक लागेल. अशात आपले मन फक्त आणि फक्त ध्येयाकडे ठेवा आणि इतर गोष्टींना दुर्लक्ष करा अथवा तुमच्यासाठी समस्या निर्माण होऊ शकतात. जर आपण गेल्या अनेक दिवसांपासून परदेशी शाळा किंवा महाविद्यालयात प्रवेश घेण्यासाठी प्रयत्न करीत असाल तर या आठवड्यात आपल्या सर्व प्रयत्नांनंतर आपल्याला आणखी प्रतीक्षा करावी लागेल, कारण अपूर्ण दस्तऐवज तुमची मेहनत निकामी करू शकते. अत्यंत व्यस्त वेळापत्रकात देखील आपले आरोग्य चांगले असेल. तुम्ही जीवनात पैशाची किंमत समजत नाही, परंतु आज तुम्हाला पैशाची किंमत समजू शकते, कारण आज तुम्हाला पैशाची अत्यंत आवश्यकता असेल, परंतु तुमच्याकडे पर्याप्त धन नसेल. तुमच्या ओळखीचे कुणीतरी तुमची आर्थिक स्थिती पाहून विचित्र पद्धतीने प्रतिक्रिया देईल, त्यामुळे घरात तुम्हाला अवघडल्यासारखे वाटेल. आपल्या आवडत्या व्यक्तींबरोबर प्रेमाची नरम उबदार अनुभूती शेअर करणे. प्रेम तुमचा प्रियकर प्रेयसी आज तुम्हाला आश्चर्याचा सुखद धक्का देणार आहे. आज जीवनसाथी सोबत वेळ घालवण्यासाठी तुमच्याजवळ पर्याप्त वेळ असेल. तुमच्या प्रेमाला पाहून आज तुमचा प्रेमी आनंदित होईल. तुम्हाला आणि तुमच्या जोडीदाराला आज एक चांगली बातमी समजणार आहे.
भाग्यांक आहे मित्रांनो 4, भाग्यरंग आहे चॉकलेटी आणि करडा आणि उपाय आहे आर्थिक स्थिती वाढविण्यासाठी बहु धान्य पोळी किंवा ब्रेड पक्ष्यांना खाऊ घाला. यानंतरची रास आहे मित्रांनो तूळ रास. तूळ राशीसाठी श्रावण महिना फार शुभ असणार आहे. या काळात तुम्ही ज्या योजना आखला त्यात पूर्ण होऊ शकतील. तसेच तुमच्या प्रयत्नांना चांगलं यश मिळेल. तुमची आर्थिक स्थिती सुधारलेली असेल. तुमचा आत्मविश्वास वाढलेला दिसेल. तुमच्या व्यवसायाचा विस्तार वाढलेला दिसेल. कामाच्या निमित्ताने तुम्हाला परदेशात जाण्याची संधी मिळेल. तुमच्या चंद्र राशीपासून बृहस्पतीच्या नवव्या भावात होण्याने आरोग्याच्या बाबतीत या सप्ताहात तुम्हाला लहान मोठ्या समस्या होऊ शकतात, परंतु काही मोठे आजार या काळात दिसत नाही. तुम्ही बरेच आनंदी असाल, तरीही तुम्हाला आपल्या आरोग्याच्या प्रती कुठल्याही प्रकारचा निष्काळजीपणा नाही केला पाहिजे आणि वेळोवेळी योगाभ्यास आणि ध्यान आणि व्यायाम करत राहायला पाहिजे, म्हणजे तुम्ही आपल्याला उत्तम आणि फिट ठेवू शकाल. या आठवड्यात आर्थिक तंगीच्या परिस्थितीमुळे तुमचे काही महत्त्वाचे काम मध्येच अडकले जाऊ शकते, ज्यामुळे आपले मोठे नुकसान होऊ शकते. अशा परिस्थितीत शक्य असल्यास बँकेकडून किंवा जवळच्या व्यक्तींकडून आर्थिक मदत घेतल्यास आपले अपूर्ण काम पूर्ण करा. जर आपण आपल्या मोठ्या भावंडांकडून कोणत्याही प्रकारच्या आर्थिक मदतीसाठी विचारले असेल तर आपल्याला त्यास प्रतिकूल परिणाम मिळेल, कारण शक्य आहे की आपली भावंडे तुमची खराब आर्थिक स्थितीचा हवाला देऊन कोणत्याही प्रकारची मदत देण्यास नकार देतील. जर तुम्ही पार्टनरशिपमध्ये व्यापार करतात आणि आपल्या व्यापाराच्या वृद्धीसाठी तुम्ही काही लोन घेण्यासाठी काही आवेदन दिले होते तर या सप्ताहात तुमच्या आवेदनाचा स्वीकार केला जाऊ शकतो. यानंतर जेव्हा तुम्ही लवकरच लोन घेऊन व्यापारात पैसा गुंतवू शकाल, यामुळे तुम्हाला भविष्यात उत्तम लाभ मिळेल. बऱ्याच विद्यार्थ्याजवळ या सप्ताहात बराचसा वेळ असेल, जो त्याचा सदुपयोग करून आपल्या ज्ञानात वृद्धी करू शकते. अशात त्या रिकाम्या वेळात झोपून किंवा मित्रांसोबत मौजमस्ती करून वेळ खराब करू नका. तसेच काही पुस्तके वाचा किंवा तुम्ही काही कोर्समध्ये ॲडमिशन घेऊनही आपल्या वेळेचा योग्य वापर करू शकता. तुमचा दुर्दम्य आत्मविश्वास आणि कामाची सुटसुटीत वेळ यामुळे आज दिवसभरात विश्रांती घेण्यास वेळ मिळेल. पुरातन वस्तू आणि दागदागिन्यांमधील गुंतवणूक फायदा आणि समृद्धी आणेल. इतरांचे लक्ष वेधून घेण्यासाठी तुम्हाला फारसे काही प्रयत्न करावे लागणार नाहीत, कारण आजचा दिवस तुमच्यासाठी भला आहे. तुमच्या मैत्रीमधील चांगला काळ आठवा आणि त्या आठवणींना उजाळा देऊन नव्याने मैत्रीपूर्ण वाटचाल करा. तुमच्या कामाच्या ठिकाणी तुमचा दिवस उत्तम जावा यासाठी तुमची आंतरिक क्षमता तुम्हाला निश्चित साथ देईल. तुम्ही स्वतःला वेळ देणे जाणतात आणि आज तुम्हाला बराच रिकामा वेळ मिळण्याची शक्यता आहे. रिकाम्या वेळात आज तुम्ही काही खेळ खेळू शकतात किंवा जिममध्ये जाऊ शकतात. तुमचा किंवा तुमची जोडीदार आज तुमच्यासाठी काहीतरी विशेष करेल. या राशीसाठी भाग्यांक आहे मित्रांनो 6, भाग्यरंग आहे पारदर्शक आणि गुलाबी आणि उपाय आहे अश्वगंधा मुळांना पातळ कपड्यात गुंडाळा आणि व्यवसाय विस्तार आणि करिअरच्या उन्नतीसाठी याला आपल्या जवळ ठेवा. यानंतरची राशी आहे मित्रांनो कुंभ रास. कुंभ राशीसाठी श्रावण महिना उत्साहाचा असणार आहे. या राशीवर भाग्यवान शंकराची विशेष कृपा असणार आहे. भगवान शंकराच्या कृपेने तुमच्या आर्थिक स्थितीत सुधारणा झालेली दिसेल. तसेच तुमच्या मनाप्रमाणे तुम्हाला काम करता येईल. नवीन गोष्टी तुम्ही आत्मसात कराल. वैवाहिक जीवनात स्थिरता राहील. तुमच्या चंद्र राशीपासून बृहस्पतीच्या पाचव्या भावात असण्याच्या कारणाने हा सप्ताह आरोग्याच्या बाबतीत खूप चांगला सांगितला जाऊ शकतो. या काळात आरोग्याच्या प्रती तुमचे सातत्य तुमच्या बऱ्याच आजारांपासून आराम देण्यात कारगर सिद्ध होईल. अशात योग व व्यायामात कमी आणू नका.
आणि जितके शक्य असेल हिरव्या पालेभाज्या खा. जर तुम्ही आपला पैसा सट्टेबाजी किंवा शेअर बाजारात लावला होता तर तुम्हाला या सप्ताहात खूप नुकसान होण्याची शक्यता आहे. सोबतच तुम्ही त्या पैशांना मिळवण्यासाठी आपले अजून धन त्यात गुंतवण्याची शक्यता आहे. म्हणून जितके शक्य असेल तितके स्वतःला सट्टेबाजीपासून दूर ठेवणेच या सप्ताहात तुमच्यासाठी उत्तम राहील. या सप्ताहात तुम्हाला आपल्या पिता किंवा आपल्या मोठ्या भावासोबत उत्तम संबंध स्थापित करण्याची संधी मिळण्याची शक्यता आहे. या काळात तुमच्यासाठी गरजेचे आहे की तुम्ही त्यांचा सन्मान करा आणि त्यांच्या गोष्टी व सल्ल्यांना योग्य महत्त्व देऊन घरगुती परिस्थितींना चांगले करा. तुमच्या राशीमध्ये बरेच लाभकारी ग्रहांची उपस्थिती तुमच्या दुश्मनासाठी चांगली नाही, कारण या काळात ते सक्रिय असतील, परंतु तुम्ही त्यांना प्रत्येक पावलावर पराजित करून त्यांना आपले मित्र बनवण्यात यशस्वी राहाल. या सप्ताहात बऱ्याच विद्यार्थ्यांची उच्च शिक्षणाची अभिलाषा पूर्ण होऊ शकेल, परंतु यासाठी त्यांना आपल्या रस्त्यात येणारे अनेक आव्हानांचा सामनाही करावा लागेल आणि या आव्हानांना सामना करून त्यांना यश प्राप्त होईल. तथापि विद्यार्थ्यांना यावेळी प्रत्येक समस्यांचा खंबीरपणे सामना करून त्यावर विजय प्राप्त करण्यात ही यश मिळेल. राग अनावर झाल्याने बाचाबाची आणि संघर्ष होऊ शकतो. भविष्यात जर तुम्हाला आर्थिक रूपात मजबूत बनायचे आहे तर आजपासूनच धन बचत करा. समूह कार्यात सहभागी झालात तर नवीन मित्र भेटतील. काही जणांसाठी विवाहाचे योग आहेत तर अन्य लोकांना प्रियाराधन करण्यामुळे उत्साह वाटेल. कार्यक्षेत्रात तुमचा प्रतिद्वंदी आज तुमच्या विरुद्ध कट रचू शकतो, म्हणून आज तुम्हाला डोळे आणि कान उघडून काम करण्याची आवश्यकता आहे. आज तुम्हाला अचानक कुठे यात्रेवर जावे लागू शकते, ज्यामुळे घरच्यांसोबत वेळ घालवण्याचा तुमचा प्लॅन खराब होऊ शकतो. तुमचा जोडीदार यापूर्वी इतका छान कधीच नव्हता.
भाग्यांक आहे मित्रांनो 3, भाग्यरंग आहे केशरी आणि पिवळा आणि उपाय आहे सूर्याला तांब्याच्या पत्रामध्ये पाणी, गूळ, तांदूळ, लाल कुंकू, लाल फूल टाकून देणे तुमच्या नोकरी किंवा बिझनेसमध्ये उपयुक्त होईल. तर मित्रांनो, आजचा हा स्वामी संदेश आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, तुमचा सपोर्ट हा मला नवीन नवीन व्हिडिओ बनवायला प्रेरित करते, त्यामुळे तुम्ही मला जास्तीत जास्त सपोर्ट करा आणि सबस्क्राईब केले असेल तर व्हिडिओला शेअर नक्की करा आणि श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. भाग्यवान ठरसाल.